लहान पाऊल घरात आलं ना की सगळं खूप छान होऊन जातं. सो तो माझ्या आयुष्यात आल्यानंतर सगळं खूप बदललं.
जे मी स्वतःबद्दल तर बोलेन की माझं जे जर काम तुम्हाला आवडत असेल तर त्याचं खूप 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 मोठं क्रेडिट आमच्या दिग्दर्शकाला जातं.
येस. एंगेजमेंट असू देत किंवा लग्न असू देत, काही असू देत, तर ते तो वाईब, तो ऑरा आपल्याला ऑलरेडी आपल्यामध्ये आपण आत्मसात केलेला असतो.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha kartavya ahe या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती जोडी आकाश वसुंधरा या दोघांसोबत आहे. कसे आहात?
आम्ही खूप छान आहात.
येस.
तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत.
सुखात. कशी आहेस तू?
अगदी मजेत आहे. खूप छान दिसताय. फायनली एंगेजमेंट पर्यंत पोहोचलात. हो नाही हो नाही बरंच चाललं होतं. कसं वाटतंय आता?
अम, छान वाटतंय. फायनली एंगेजमेंट होते. अ, म्हणजे
आम्ही असे अ, आमचं ॲक्च्युली खूप hit and miss, hit and miss चालू आहे सगळं. त्यामुळे आत्ता असं खुशी खुशीचं काही आमच्याकडून नाही. आम्ही जे काही करतो आमच्या मुलांसाठी करतोय. सो आत्ता बेसिकली आकाश वसुंधरा दोघेही जे आहेत ते त्यांच्या मुलांसाठी अ, जवळ येत आहेत किंवा जे काही त्यांचा आत्ता बॉन्ड होणार आहे तो त्यांच्या मुलांमुळे होणार आहे. सो आम्ही जे काही आत्ता प्लॅन करतोय, एंगेजमेंट म्हणा किंवा काही म्हणा, तर ते खूप सगळ्यांकडून आलेलं आहे, संपूर्ण फॅमिलीकडून आलेलं आहे. दोघांचं हा फक्त मुलांसाठी आहे, त्यामुळे खूप खुशी नाही आहे, पण तुम्हाला ते खुशी जर बघायची असेल तर थोडं पुढे जावं लागणार आहे आपल्याला.
येस, आणि आम्ही पुढपर्यंत तुमच्या सोबत असणारच आहोत. दोघंही गुणी गुणी दाखवलेत तुम्ही मालिकेत. रिअल लाईफमध्ये पण तसेच गुणी गुणी आहात का?
अगदीच.
एकमेकांबद्दल काय सांगाल?
ॲब्सोल्युटली. म्हणूनच आम्हाला कास्ट केलं ना. आम्ही खूप असे गुणी आहोत म्हणून म्हणजे मी ॲटलीस्ट माझ्याबद्दल सांगेन.
येस. अक्षय बिलकुल गुणी नाहीये, मी गु- खूप जास्त गुणी आहे.
हां.
बरं, तिच्याबद्दल तू काय सांगशील?
हा अक्षय,
नाही, like jokes apart, she she is a great Kuwari.
Akshay <laughs> थोडा वेळ का लागतोय?
नाही नाही नाही. अरे मी मराठीमध्ये शब्द शोधत होतो तुझ्या म्हणजे तारीफात मी जे काय करू असं, बट नाही.
येस. हा, बोल, छान छान बोल.
हो, छान छान बोलायला झालं तर अ, मजा येते मला हिच्यासोबत काम करायला. आमची तशी भेट खूप जुनी जुनी आहे आणि खूप वर्षांपासून मी ओळखतो. फायनली आम्हाला एकत्र काम करायला मिळालं. सो खूप मजा येते. अ, म्हणजे मी ऑन स्क्रीन आमची थोडी नोकझोक असते, पण ऑफ स्क्रीन आम्ही खूप मजा करतो, खूप मस्ती करतो. So yeah, it's it's great.
म्हणजे प्रत्येक घरात आकाश आणि वसुंधरा असायला हवेत असं बाकीच्यांचं म्हणणं आहे. इतके गुणी वगैरे आहात तुम्ही आणि तुम्हाला दोघांना मुलं आहेत असं मालिकेत दाखवलेलं आहे. जेव्हा तसं आलं तुम्हाला नोटीस की आपल्याला मुलं असणार आहेत, ती सिच्युएशन काय आहे आणि मुलं सांभाळण्याची प्रॅक्टिस वगैरे, म्हणजे आम्ही जेव्हा अकाउंट बघितलं तेव्हा आम्हाला एक लहान बाळ दिसलंय, तर त्याबद्दल काय सांगशील? म्हणजे तू कोणाचं बाळ आहे, तू काका आहेस, काय आहेस ते सांग.
ओ अच्छा, ओके ओके ओके. नाही, तो अ, माझा जो बेस्ट फ्रेंड आहे, काशी नाव आहे त्याचं. So it was his first birthday yesterday, तर त्याच्याकरता मी तो पोस्ट टाकला होता. अ, अगस्त्य नाव आहे त्याचं.
अ, तर ॲक्चुअली जेव्हा हा शो आला ना आणि मी जेव्हा डिस्कस करत होतो तेव्हा मी त्याच्याशी पण बोललो आणि कारण कसं की खूपच क्लोजेस्ट असं मित्राला मी बघितलंय की कशी त्याची लाईफ चेंज झाली ॲब्सोल्युटली. जो माणूस माझ्यासोबत एवढं चिल करायचा, आम्ही एवढं फिरायचो वगैरे, या गेल्या एका वर्षात त्याला हार्डली माझ्याकरता टाईम मिळाला आहे. तो फुल टाईम एक फादर ड्युटीमध्ये, म्हणजे एक म्हणजे पर्स्पेक्टिव्हच चेंज होऊन जातं आणि ते मला आता खूप क्लोजली मला बघायला मिळालं की कसं आपलं पूर्ण आयुष्य त्या एका व्यक्तीमध्ये आपण अ, गुंतवून ठेवतो. तर अ, हां, म्हणजे ॲक्च्युली ह्या कॅरेक्टर करताना तेव्हा मी खूप क्लोजली त्याला बघितलंय, कसं त्याला बर्पिंग टाईम हे आहे, मग फीडिंग टाईम हे आहे, त्यांच्याकडे कसे दिवस रात्र त्यांचे एक होऊन जातात. तर yeah it's lot to learn आणि मला करायला पण खूप मजा येते. माझी पोरं थोडीशी मोठी आहेत, बट तितकीच गोड आहेत.
पण ती धांदळ सगळी आम्हाला दिसतीये, म्हणजे रिअल असं वाटतं की हा तू सांभाळू शकतोस किंवा सांभाळलंय आणि ते फेसवर दिसतंय. तुझ्याबद्दल तुझ्याकडे येईन मी. बनी सांभाळतीयस तू, बनीला सांभाळतीयस आणि प्रत्येक लाड पुरवतीयस, एक आई म्हणून आत्ता जगतीयस, काय सांगशील?
मला बेसिकली असं वाटतं की मुलींना जन्मजातच थोडी त्यांच्यात ममता आधीपासूनच असते आणि अ, माझ्या घरी माझा छोटा मामाचा मुलगा आहे, त्यामुळे मला ऑलरेडी असं पेरेंटिंग माझं खूप लवकर चालू झालं होतं. तर तो माझ्याकडे आला आहे दोन तीन वर्ष झाली आणि तो माझ्या माझ्या आयुष्यात अशा वेळेत आला जेव्हा माझं थोडंसं लाईफ बिथरलं होतं, काही गोष्टी व्यवस्थित नव्हत्या. सो असं म्हणतात की लहान पाऊल घरात आलं ना की सगळं खूप छान होऊन जातं. सो तो माझ्या आयुष्यात आल्यानंतर सगळं खूप बदललं आणि मग मी त्याची दीदी कमी आणि आई जास्त आहे असं मला खूप वाटतं. तर तो नाही आहे, कधी कधी लांब असतो, तो प्रॉपर रुसतो, मग मी त्याला मनवते. सो जेव्हा अ, मला कळलं की ह्या सिरियलमध्ये आईचं कॅरेक्टर I play करायची आहे, तेव्हा माझ्यासाठी असं काही खूप अ, मला असं नव्हतं की अरे बापरे आई करायचं आहे, खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि मुळात आमचे डिरेक्टर जे आहेत अ, ते ज्या पद्धतीने अ, सगळं अ, बोलतात ना, ते असं बाहेर काढतात. जी गोष्ट आपल्याला माहीत आहे, आपल्याला वाटतं की आपल्याला नाही येऊ शकत आहे, ते तित ते तितक्या छान पद्धतीने ते प्रेझेंट करतात. सो मला अ, आई साकारताना असं फार मेहनत नाही घ्यावी लागली. बट येस, ऑफकोर्स काही गोष्टी आहेत जे आपल्याला प्रोसेसमध्ये आपण जेव्हा करतो तेव्हा थोडं मेहनत घ्यावी लागते. तर अ, आणि माझा आणि त्याचा बॉन्डही खूप छान आहे. तो ऑलरेडी खूप समजूतदार आहे आणि तो मुळातच खूप गुणी मुलगा आहे. रियांश नाव आहे त्याचं आणि अ, मी त्याच्यासोबतचे माझे सगळे सीन्स, सगळे ऑफ स्क्रीन जे पण आमचे मोमेंट्स आहेत, मी सगळे खूप एन्जॉय करते.
आणि अक्षयाने विषय काढलाय म्हणून मी स्पेशली सांगायला अ, सांगायचं झालं तर जेन्युइनली जे काही म्हणजे मी स्वतःबद्दल तर बोलेन की माझं जे जर काम तुम्हाला आवडत असेल तर त्याचं खूप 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 मोठं क्रेडिट आमच्या दिग्दर्शकाला जातं, Shailesh sir, Shailesh Dere sir.
Yes, Shailesh sir.
अ, कारण जिथून आम्ही सुरुवात केली आणि ज्या छोट्या-छोट्या गोष्टी ज्या कॅरेक्टरमध्ये गरजेच्या होत्या, may it be the emotions, may it be the body language, तर त्यांनी लिटरली असं बोट पकडून म आकाशला असं आणलंय त्यांनी.
Yes, yes. हो, म्हणजे हे एक्सप्रे कुठलं एक्सप्रेशन त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टी मागे अ, एक लॉजिक आहे.
हां.
जनरली असं म्हणतात की when you do the serial ना, तेव्हा लॉजिक आपण बघत नाही.
रिझन या.
पण is one of them की जे इथून इथे वॉक का करतोय किंवा इ- हा सीन मी अशा पद्धतीने का ठेवलाय, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टींचं एक प्रॉपर रिझन असतं आणि ते पटवून देतात. कन्व्हिन्स्ड असतो आम्ही दोघं काम करताना.
आता तुम्ही तुमच्या मुलांसाठी एंगेजमेंट करताय, पण दोघं कधी एकत्र येणार? दोघांचे जास्त सीन्स आम्हाला कधी पाहायला मिळणार?
अ, ॲक्चुअली जर्नी खूपच अ, क्या बोलते हैं, लंबी बोलो या बडी बोलो, it's going to be a long journey.
येस.
कारण ही लाईक दुसऱ्या स्टोरीसारखी ही सोपी तशी स्टोरी नाही आहे. ही खूपच मॅच्युअर प्रकारचं ह्याला हँडलिंग आणि स्टोरी टेलिंग असणार आहे. तर डेफिनेटली सीन्स होतील. आत्ता ज्या प्रकारे सीन्स आहेत थोडेसे सीन्स वाढतील, बट प्रेमापर्यंत ह्या दोघांना पोचायला I think वेळ आहे, बऱ्यापैकी वेळ.
वेळ आहे आणि ती जर्नी बघायला लोकांना मला वाटतं I am sure खूप आवडेल आणि आम्ही खूप मेहनत घेतोय सगळे या सगळ्या.
हो, हो. कारण हो, म्हणजे आम्ही पण जे आता ह्याच्या आधी पण काम केलं असेल तर अ, जे असतं, ओके लडका लडकी मिलते हैं, ओके थोडासा नोकझोक होता है आणि त्यानंतर मग it develops into love.
हम्म, हम्म. येस.
So this is going to be first marriage and then maybe प्रेम होईल, कसं होईल.
आता अशी ती हो, अशी छोटीशी कळी येते आणि तिला फुलायला वेळ लागतो आणि वेळ अ, ती फुलल्यानंतर ती जितकी सुंदर दिसते तशी ही सुंदर अ, दिसणार आहे सिरियल आपली punha kartavya aahe.
हो. बराच वेळ आहे. हां.
बरं अक्षय, आता मी तुझ्याकडे येईन.
हां.
एंगेजमेंट सगळं छान छान दिसतंय.
हां.
तुझ्या एंगेजमेंटले एंगेजमेंटमधले कोणते क्षण तुला आठवत आहेत?
आह, खूप सारे. म्हणजे कारण I think आम्ही जेव्हा अ, प्रोमोज करत होतो तेव्हा असं काही गोष्टी डिस्कस होत होत्या की अरे ह्याच्यामध्ये ही पद्धत अशी असते का, अरे रिंग ये उंगली में रहता है क्या, अरे उसमें ऐसे रहता है क्या. अँड जेन्युइनली म्हणजे काही काही गोष्टी अशा होतात नियर, कारण माझं जरा कॉकटेल वेडिंग असं होतं, कारण गुजराती आणि मराठी हे सगळ्या गोष्टी एकत्र होत्या.
हो.
तर अ, हां, खूप अ, काही गोष्टींमध्ये नॉस्टॅल्जिया फिलिंग येते, but it's fun.
So finally engagement होतीये. ऑफस्क्रीन तुमची धमाल कशी चालू आहे, काय सांगाल?
Off screen खूप कमी भेटतो मी, कारण आमचे सीन्स अजून तेवढे झाले नाही आहेत एकत्र.
हां. लागले, हां.
आम्ही लाईक हार्डली एकत्र शूट केलं असेल. ही हिच्या घरी करते, मी माझ्या घरी करतो. मध्ये मध्ये येतो मी हिट अँड मिस करायला, बट जेव्हा कधी येतो तेव्हा खूप मजा करतो, खूप मस्ती करतो.
येस. हां. आम्ही हो, असं स्पेसिफिकली काही सांगण्यासारखं
आत्ता कसं चालू आहे? आत्ताचं वातावरण किती छान आहे, कारण की एकत्र आहात दोन्ही फॅमिली.
मी तुला सांगू का, जेव्हा लग्नाचं किंवा असं समारंभ असं काहीतरी मोठं असतं ना, तेव्हा ऑलरेडी ते एक आपण येतोच तेव्हा एक ऑलरेडी ती एक वाईब आणि ती एनर्जी असतेच. त्यामुळे एंगेजमेंट असू देत किंवा लग्न असू देत, काही असू देत, तर ते तो वाईब, तो ऑरा आपल्याला ऑलरेडी आपल्यामध्ये आपण आत्मसात केलेला असतो. त्यामुळे ते जनरलच वातावरण खूप छान असतं आणि आपण सगळेच एन्जॉय करत असतो. So it's like a moment. मला वाटतं बाकी हम्म.
नाही, नाही, नाही. अक्षय सेटवरती असलं वातावरण तसंच खूप छान असतं. हे म्हणजे हा हसण्याचा आवाज तुम्हाला ट्वेंटी फोर सेवन ऐकायला मिळतो. कितीही सायलन्स बोलले, कितीही रिटेक झाले तरी हा आवाज कायम असतो. सो हो,
आणि
काही
वातावरण खूप छान असतं.
त्यामुळेच एनर्जी येते.
Yes, absolutely.
बरं, जाता जाता एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायचे. खूप सुंदर दिसतंय. एका शब्दात कॉम्प्लिमेंट द्यायची.
एकमेकांना. हा, पहिले तू दे, पहिले तू दे कॉम्प्लिमेंट. चुप चुपचाप दे. तो मला काळी बिळी म्हणू शकतो, चालेल.
अरे खरंच मी खूप टॅन झालो.
दोघं काळू झालं.
मी आता तेच हिला बघून I was so happy, कारण काल मी स्वतःला आरशात बघत होतो, लाईक शिट, मी खूप काळा झालो. आज हिला बघून मला खूप आनंद झाला खरंच.
मला आत्ता जस्ट तो आतमध्ये म्हणाला की बरं झालं तू आलीस, काळ्याबरोबर एक काळी, असं ऑलमोस्ट म्हणाला. सो नाही, पण
बरं, आता
पण
चांगलं कॉम्प्लिमेंट द्यायचं आहे का? अ,
वाईटही देऊ शकतेस, तुझ्यावर कॉम्प्लिमेंट.
कॉम्प्लिमेंट हे चांगलंच असतं.
<laughs>
अक्षयला मी स- अम, तू काय यार, तू किती हँडसम मुलगा आहे तो.
मला अच्छा, मी मी बोलतो. ओके, अच्छा बोल.
मी बोलते तर मला बोलून देशील तर.
बोल बोल.
चल बोल, चल, बोलले बोलले बोलले, कुछ अच्छा बोलले.
नाही, अ, मीही तिला असं तोंडावरही बोललोय, तर ताई बोलून की मला असं genuinely Akshaya as a performer, I feel she is very raw and natural. म्हणजे अ, ते तिच्यासोबत मॉक सीन्स जे मी केले असतील किंवा जे थोडेफार सीन्स करतो, काही काही ॲक्टर्स म्हणजे कधी कधी थोडेसे प्रेडिक्टेबल आणि एक हे असतात, तर she always like surprises me with her rawness. म्हणजे अ, ते करायला मजा येते. म्हणजे मग ते ना गिव्ह अँड टेक खूप छान होतो त्याच्यामध्ये. तर मला मजा येते तिच्यासोबत काम करायला.
अरे, तू कितना अच्छा बोल दिया रे.
अब बोल, अब बोल.
<laughs> नाही नाही, वो बहुत अच्छा है. एक तो ऑफ स्क्रीन म्हणजे मी तशी त्याला हँडसम आहेसच तू, पण मला नीट सांगू देशील का आता?
तू हँडसम बोललीस आधी. हां.
मी अशी थरथरती बोलताना.
बोल.
नाही, मी सांगते. एकतर तो खूप केअरिंग आहे जनरल, म्हणजे त्याचा स्वभावच, तो माणूस म्हणूनच खूप चांगला आहे. तो खूप केअरिंग आहे. म्हणजे मला मला असं वाटतं की मी आता एवढे एवढं काम केलं आहे मागे, पण अं, माझा आत्तापर्यंतचं ज्याच्याबरोबर माझं खूप अं, एक बोलतो ना, एक मला खूप एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर आहे त्याच्याबद्दल आणि तो खूप चांगला माणूस आहे आणि तो खूप खरंच खूप जेन्युइनली तो खूप चांगला ॲक्टर आहे. कारण अ, जेव्हा मी त्याच्यासोबत, मी सुद्धा मॉक जेव्हा पहिल्यांदा त्याच्यासोबत केला होता तेव्हा <clears throat> मी आत- त्याच्या आधी बऱ्याच जणांबरोबर मॉक शूट केलं होतं, पण तो एकमेव असा होता की ज्याला बघून मला असं वाटतं की यार, हा किती आकाश आहे, हा आकाश आहे, मग ते हा हाच असेल आकाश असं मला वाटतं. सो तिथपासून ते आत्तापर्यंतचा आकाश, मला त्याचे सगळे सीन मी अ, जसं जसं अ, लवकर पॅकअप झालं कधी तर मी बघते जेव्हा, तेव्हा मी त्याचे सगळे सीन खूप आवडीने बघते. तो खूप नॅचरल, खूपच असं काय म्हणतात ना, काही जण त्यांच्यामध्ये आपसुकच एक एक्स फॅक्टर असतो, त्यांना फार मेहनत नाही घ्यावी लागत काम करताना. सो तो असं खूपच इझी.
बस बस बस.
रुला दिया.
बस बस.
नाही, but I mean it. और वो सबसे मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूची माणसं काम करताना चांगली पाहिजे, तर तो माणूस म्हणून अं, खूप चांगला आहे आणि मी खूप चांगल्या माणसासोबत काम करते.
दोघंही खूप छान आहात, खूप गुणी दिस गुणी आहात आणि खूप गोड दिसताय. So thank you so much.
Thank you, thank you so much everyone.
Thank you.
तुम्ही अ, आमचा शो बघत असाल, तुम्हाला आवडत असेल, I hope तुम्ही पुढेही बघाल आणि तेवढंच प्रेम आम्हाला तुम्ही द्याल. आम्ही खूप मेहनत घेतोय आणि घेत राहू, तुम्हाला असंच एंटरटेन करत राहू. And thank you so much.
कितना मराठी बोल दिया, wow, proud of you. Yes, हा जे काही बोलला तेच सगळं.
मम.
<laughs> मम. <laughs>
Thank.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.